जाणीव ठेवावी की याच्या पुढे जर आम्ही असं काही केलं तर त्यांना याचा खामियाजा भरावा लागेल, त्याचा त्यांना शिक्षा भोगावी लागेल आणि शासन काय त्यांना शिक्षा देईल देईल, पण आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जी शिक्षा द्यायची आहे ती त्यांना शिक्षा नक्की देऊ.
शुक्ला कुटुंबाला धडा शिकवणार आणि देशमुख कुटुंबाच्या समर्थपणे आम्ही पाठीमागे आहोत. आम्हाला लोकांनी मतदान जरी नाही केलं तरी पण आम्ही राजसाहेबांच्या आदेशाने जे जिथे जिथे मराठी माणसावरती अन्याय होईल तिथे तिथे आम्ही ठामपणे उभं राहू आणि जो परप्रांतीयाला धडा शिकवू.
हे के- सहकार्य केलं नाही तर अशा गोष्टी मराठी माणसांवर जर अन्याय होत असेल तर महाराष्ट्रामध्ये कसं रगायचं? राजसाहेब म्हणतात खरोखर मराठी माणसं झटतायत झटतायतच खरोखर, त्यांची कार्यशैली वेगळी आहे आणि त्यांचा त्यांचा जो आवाज होतो तो खरोखर दाखवण्याजोगा आहे.
सर्वात पहिलं मी या गोष्टीचं समर्थन कधीच करणार नाही आणि आमची भारतीय जनता पार्टी, कारण महाराष्ट्रात मराठी माणसं टिकला पाहिजे, रुजला पाहिजे, हे जसं महाराष्ट्र नवनिर्माण सेने राजसाहेबांचं मत आहे तसं भारतीय जनता पार्टीचं मत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की जो अत्याचार चालू आहे मराठी माणसांवर त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीने पण आवाज उच- उचललेला आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मुंबईत महाराष्ट्रात गाजणारा विषय म्हणजे महाराष्ट्रीयन कुटुंबावरती झालेला हल्ला. हा कल्याणमधील हल्ला संपूर्ण मुंबईत नव्हे तर महाराष्ट्रात सगळीकडे प्रसिद्ध झाला. यावरती नुकतंच Raj Thackeray यांनी ट्विट देखील केलेलं आहे, या विषयाचा निषेध नोंदवलाय. अनेक ठिकाणी यावरती प्रतिक्रिया उमटत आहेत. मराठी स्थानिकांवरती, महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी माणसांवरती कुठेतरी अत्याचार, अन्याय व्हायला लागलाय आणि हे परप्रांतीयांकडून होतोय. हा विषय अतिशय तणाव निर्माण करणार आहे, समाजामध्ये तणाव निर्माण करणार आहे. नेहमीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याबाबत एक आपलं पाऊल उचलावं अशी सर्वसामान्यांची आणि आपल्या रहिवाशांची, महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे किंवा त्यांची एक अपेक्षा देखील असते मनसेकडून. आपल्यासोबत विजय जाधव आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. विजयजी, स्वागत आहे आपलं. हा विषय आपण पाहतोय, ऐकतोय, काय सांगताय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक अग्रेसिव्ह व्यक्तिमत्वामध्ये आपण देखील येता, काय सांगताय याला?
बघा, आज महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना आधीपासून होत आलेल्या आहेत, वारंवार होत आलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी नेहमी वाचा फोडण्याचं काम किंवा त्याच्यावर न्याय मिळवून देण्याचं काम हे प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेलं आहे. Maharashtra Navanirman Sena हा पक्ष सर्व पक्ष सर्व जाती धर्मासाठी काम करत असतोच, पण त्याचबरोबरीने हिंदू आणि मराठी आणि महाराष्ट्रीयन लोकांसाठी प्रखरतेने आणि प्रत्यक्षपणे समोर उतरतो, रस्त्यावर उतरतो. आज तुम्ही बघितलं असेल ही इलेक्शन झाल्याच्या नंतर हे परप्रांतीय जे आहेत त्यांची जी काही मदमस्तपणा आहे तो वाढत चाललेला आहे, मुजोरी वाढत चाललेली आहे. आणि अशा वेळेला आज आपण बघतोय कल्याणमध्ये एक विषय घडला, बिल्डिंग मधल्या छोट्याशा एका कारणामुळे एक शुक्ला नावाच्या व्यक्तीच्या लोकांनी, माणसाने एक मराठी देशमुख म्हणून जो त्या माणूस झालेला वाद सोडवण्यासाठी आला होता त्याला बेदमपणे म्हणजे बाहेरून दहा बारा गुंड मागून जीव जाईपर्यंत मारला असतो.
जीव जाईपर्यंत मार.
सायन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे सांगा. आणि अशीच एक घटना आज नागपुरामध्ये झाली काल, की एक पेट्रोल पंपावर चालवणारी जी स्त्री होती त्या स्त्रीला तिथल्या परप्रांतीय जे गुंडे होते, हे भैया मिश्रा नावाचा कोणतरी गुंड होता, त्यांनी तिला लिटरली सगळ्यांना पाया पडायला लावून तिला अश्लील भाषेत बोलून वगैरे तिला सगळ्यांची पाया पडून माफी मागायला लावली. या अशा ज्या घटना वारंवार या इथे होत आहेत, महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तर याला आळ बसवण्याचं काम ऍक्च्युअल प्रशासनाचं आहे, पण प्रशासन त्याला पांघरून घालण्याचं काम करतंय. आता त्याचं कारण आपण सगळ्यांना माहितीच आहे, कारण हे जे परप्रांतीय लोंढे इकडून येऊन इथे बसलेत आणि त्यांची वोट वोट बँक झालेली आहे, त्याच्यामुळे ते त्याचं लालन चालनच करणार, बाकी काही करणार नाहीत. तरी पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज आमच्याकडे तिकडे भोईर साहेब असतील, अविनाश जाधव असतील, राजूदादा पाटील असतील, स्वतः राजसाहेबांनी ट्विट केलंय, तुम्हाला तर ते माहिती आहे.
मी हा विषय घेतलाय
पण आम्ही महाराष्ट्र सैनिक किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजसाहेबांचे समर्थक, त्यांचे चाहते जे आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते जे आहेत, ही गोष्ट कदापि खपवून घेणार नाही.
Deshmukh कुटुंबाच्या
अशी घटना जिथे घडेल तिथे आम्ही ठामपणे येऊन उभे राहू. त्या लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये त्याचं उत्तर देऊ आणि ह्याची त्यांनी जाणीव ठेवावी की याच्या पुढे जर आम्ही असं काही केलं तर त्यांना ह्याचा खामियाजा भरावा लागेल, त्याचा त्यांना शिक्षा भोगावी लागेल आणि शासन काय त्यांना शिक्षा देईल देईल, पण आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जी शिक्षा द्यायची आहे ती त्यांना शिक्षा नक्की देऊ, एवढं तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
माझं राहुल निकारगे, मी मनसे पदाधिकारी आहे मुंबई. काल जो विषय झाला की देशमुख कुटुंब मध्ये पडलं ते फक्त मराठी माणसाला वाचवण्यासाठी, तर त्याच्यावरती त्यांनी भा भ्याड हल्ला केला. हा विषय आता आमचे उल्हास भोईर कल्याणचे शहर प्रमुख आहे, त्यांनी काल घेतलाय आणि त्यांनी तो मुद्दा बरोबर राजसाहेबांपर्यंत पोहोचवला. राजसाहेबांचा पण या बाबतीत आज ट्विट आलेला आहे. आता ह्याचा हा मुद्दा आम्ही पूर्ण मुंबईभर महाराष्ट्रभर करून शुक्ला कुटुंबाला धडा शिकवणार आणि देशमुख कुटुंबाच्या समर्थपणे आम्ही पाठीमागे आहोत. आम्हाला लोकांनी मतदान जरी नाही केलं तरी पण आम्ही राजसाहेबांच्या आदेशाने जे जिथे जिथे मराठी माणसावरती अन्याय होईल तिथे तिथे आम्ही ठामपणे उभा राहू आणि जो परप्रांतीयाला धडा शिकवू.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नाही, पण हा विषय आपण म्हणताय मराठी माणसाने मनसेला मतदान नाही केलं, याचा कुठेतरी तुम्हाला शल्य किंवा दुःख वाटतं का मनसेला?
शल्य तर आहेच ना. राजसाहेब मराठी माणसासाठीच करतात आणि शेवटच्या क्षणाला लोक दुसऱ्यांना मतं देतात. त्यांना क- आता ईव्हीएमचं आहे की काय ते त्यांचं त्यांना माहिती असेल, पण आम्हाला मतं पडायची तेवढी पडतच नाहीयेत. ती का पडत नाही ते आता हे फक्त लोकांनी करायचं. प्र- प्रत्येक जे छोटे मोठे मुद्दे असतात ते आम्ही सोडवायचे. मराठी माणसासाठी आम्ही आम्ही झगडायचं आणि म- ब- मतदान हे त्यांना देणार. आता तुम्ही म्हणता नागपूरला अधिवेशन चालू आहे, तिथे पण अजून हा मुद्दा उचलला गेला नाहीये, तर तिथे पण उचलला पाहिजे. आज साहेबांचं आमचे ट्विट आलेलं आहे आणि आमचे उल्हासचे व- कल्याणचे शहर पण उल्हास भोईर यांनी हा सगळा मुद्दा घेतलेला आहे. तर आम्हाला पण सगळीकडे मुंबईला वगैरे अविनाश जाधवांनी पण आज सकाळी त्याच्यावरती आपले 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 मत प- प्रदर्शित केलेलं आहे. आम्ही पण त्यांच्या बरोबर आहोत.
आपल्या सोबत निलेश मानकर आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. वरळी विधानसभेमध्ये त्यांचं एक कार्यक्षेत्र आहे आपलं. मानकर साहेब, स्वागत आहे आपलं. आपण मनसेच्या खुल्या कार्यालयात आज काय करताय? हा विषय हा विषय असो, आपण आलात, हा विषय कल्याणचा आहे, हा आपल्या समोर गाजतोय, चालतोय. भाजपची सत्ता आहे. आता भाजपचा पाठिंबा मिळाल्यापासून परप्रांतीय मराठी माणसावरती कुठे हाबी होत आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. काय सांगताय?
सर्वात पहिलं मी या गोष्टीचं समर्थन कधीच करणार नाही आणि आमची भारतीय जनता पार्टी, कारण महाराष्ट्रात मराठी माणसं टिकला पाहिजे, रुजला पाहिजे, हे जसं महाराष्ट्र नवनिर्माण सेने राजसाहेबांचं मत आहे तसं भारतीय जनता पार्टीचं मत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की जो अत्याचार चालू आहे मराठी माणसांवर त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीने पण आवाज उच- उचललेला आहे. आणि हा ही गोष्ट जो हल्ला होतोय प्रामुख्याने जसं नागपूरला झाला, मराठी बाईला क्षमा मागावी लागली एका परप्रांतीयाची, अ, काल कर्जत अ, कल्याणला असा विषय झाला, जो देशमुख फॅमिलीचा माणूस सोडवायला गेला भांडणं, त्याच्यावर भॅड हल्ला केला, हे योग्य नाही. यासाठी भारतीय जनता पार्टी नक्कीच या गोष्टीचा निषेध करेल आणि याला दुमत देणार नाही, एवढंच मी बोलू इच्छितो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हे Maharashtra Navanirman Sena चे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी होते.
राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख
बोला.
आनंद मोहिते. मी आनंद मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बोला, काय सांगता मोहिते साहेब?
जो कल्याण कल्याणमध्ये जो बॅड हल्ला झाला, मराठी माणसावर जो अत्याचार झाला, त्याचा मी पहिला निषेध करतो. जो कोण काय तो शुक्ला म्हणून जी जी व्यक्ती आहे त्यांनी जे गुंड आणून आपल्या मराठी माणसांवर चोप दिला त्याचा आम्ही नक्कीच निषेध करतो. आणि तो त्या ठिकाणी आपली दादागिरी करतो व सांगतो मी मंत्रालयात कामाला आहे. त्याच्याकडे दिवा नसताना सुद्धा तो डुप्लिकेट दिवा लावून गाडीतून फिरतो. म्हणजे त्याची मुजोरी त्या पुरा याच्यामध्ये दहशत आहे आणि दहशत करून तो लोकांना तिथे घेऊन येतो आणि यांच्यावर अत्याचार करतो. तेव्हा त्या माणसाला कारवाई, त्या माणसावर कारवाई व्हायलाच पाहिजे. त्यांनी असं सांगितलं आपल्या अं, देशमुखांनी की आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता पोलीस स्टेशननी सुद्धा आम्हाला हे के- सहकार्य केलं नाही तर अशा गोष्टी मराठी माणसांवर जर अन्याय होत असेल तर महाराष्ट्रामध्ये कसं रगायचं? राजसाहेब म्हणतात खरोखर मराठी माणसं झटतायत, झटतायतच खरोखर ते. त्यांची कार्यशैली वेगळी आहे आणि त्यांचा त्यांचा जो आवाज उठतो तो खरोखर दाखवण्याजोगा आहे. तर असा हा जो त्यांनी केलेला जो आहे त्यावर आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व इतर सर्व सहकारी आम्ही त्याचा निषेध करणार व आम्ही वेळ आली तर आम्ही कल्याणला जाऊन त्याच्यावरती निर्बंध आणणार किंवा त्याला त्याची जागा दाखवून देऊ अशी मी विनंती करतो.
करी रोड मनसेचा खुलं कार्यालय या ठिकाणी आपण आलेलो होतो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी देखील आहेत. या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया याने या मंडळींनी व्यक्त केलेली आहे. कुठेतरी मराठी माणसावरती महाराष्ट्रात अन्याय होऊ लागलाय अशी भावना या ठिकाणी दिसायला लागली आहे. या अशाच चालू घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.